नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी करेक्ट चार वाजता सुरुवात करते. गुड्या आणि मी जाते बाजारात. गुड्याला ड्रेस घ्यायचा आहे आणि गुड्या कसा ड्रेस घेते काय माहिती, आता तिथं जाऊन कळेल. आणि तिला सांगते जीन्स वगैरे घे बुवा असं. आणि ते आपण फ्रॉक वगैरे बी जर घेतले ना ताई, तर असे याच्यासारखे इथं काही व्यवस्थित फ्रॉक भेटत नाही. घेऊन चालली मी ड्रेस घेण्यासाठी. तर तिने चहा वगैरे घेतला, मी पण चहा घेतला. <laughs> चहाचे भांडे राहू दिले मी. आता आता जाते आणि जाताना ज नळांना पाणी आलं. आमच्याकडे संध्याकाळी पाणी येतं, कुठे गेलं जाणं येणं म्हणजे इतकं टेन्शन येतं ना. सकाळी पाणी आलं का ते कसं कामं आवरता आवरता पाणी भरलं जातं आणि नेमकं आपलं बाहेर जायचा टाईम आणि पाणी यायचा टाईम एकच झालेला आहे. आणि दोन दिवसाआड पाणी येतं आमच्याकडे. वरची टाकी मी खालचं पाणी चढून दिलेलं होतं, पण थोडंसं खाली होतं. तर मग कृष्ण आहे, कृष्णाला सांगून देते खाली पाणी लावून देते मी. कडक भर भरलं का बघ बरं ताई, जा बरं. काय एवढी खाली नव्हती. आणि गुड्या पण मस्त रेडी झालेली आहे. आणि तिला आहे ना असं डगला डगलाच आवडतं, गरम होतं ना. नाही का बेटा? बरं नाही आता जे आता खाली लावून देते मी, तो आला का. जाऊ दे, ये इकडे, उन्हात नको उभी राहू. मला आहे ना ऊन राहावं या काही राहावं, तोंडाला जर बांधलं ना तर असं गुदमरल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मी तोंडाला सुद्धा बांधत नाही ना, गुड्या बांधते ना मी बांधते. आता कितीही जरी ऊन राहिलं ना, कधीतरी बाय चान्स जास्त ऊन लागतंय बुवा तेव्हाच बांधते, असं काही बांधत नाही मी. चल ए सावली ती गुडू इकडे बघ. ऐ पूर्ण तोंड भरून घेतलं. पहिले पाणीपुरी खाल्ली गेली ना, हम्म पण पाणीपुरी खाल्ली गेली ना, आता मग दाबेली काय उरकव पटकन. आल्या आल्या पहिले दाबेली खाते, भूक लागली म्हणे मला.
पुरं तोंड भरून टाकलं गुड्यातून. दुसऱ्या दिवशी मी ब्लॉगला सुरुवात करते आणि आज साडेपाच होत आहे आणि आज बुधवार असल्यामुळे मला बाजारात पण जायचं आहे.
संध्याकाळचे.
स्वयंपाकसुद्धा करून घेतला आहे आम्ही, फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे. आणि काल इतकी थकली होती मी, आम्हाला यायला म्हणजे नऊ साडेनऊ वाजून गेले होते. तिथून आली, स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केले आणि त्याच्यातच आमचे दहा साडेदहा वाजून गेले. मग मी काही व्हिडिओ केला नाही, तसेच मी आवरून घेतलं आणि झोपून गेली. सकाळी पण लवकर उठली, पोरांचं आवरलं, पोरांचं आवरत आवरतच मला बारा साडेबारा एक वाजून गेले होते आणि आमचे साहेब घरी होते. आणि केसांना मेहंदी वगैरे लावली, केस धुतले आणि मग त्याच्यातच दोन तीन वाजून गेले. मग काही व्हिडिओ केला नाही. आणि जो दोन दोन वाजता झोपली मी तर बरोबर मला चार वाजता जाग आली. मग आवरलं मी नाही. आता संध्याकाळचं झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, स्वयंपाकची पण तयारी केरू करून घेतलेली आहे. तर मी पहिले आता काय आणलेलं आहे बाजारातून ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सकाळी मस्त आमच्या साईनगरच्या बाया मंदिरावरती गेलेल्या होत्या, सर्व बाया व्हिडिओ केलेला आहे.
पण मी त्यांचा.
खूप छान असा व्हिडिओ डान्स आहे त्यांचा आला आणि मस्त वाटत होतं सकाळी सकाळी भारी. पण मी गाऊन घातलेला होता, माझा काही फुगडी वगैरे खेळली असती पण गाऊन घातलेला होता, मग काही गेली नाही. मी दुरूनच व्हिडिओ केला, त्यांना म्हटलं व्हिडिओ करते मी, तर ते मस्त उभ्या राहिल्या. आणि तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. पण म्हटलं तुम्ही बघा टी व्ही, मी माझा माझा व्हिडिओ हॉलमध्येच करते आणि मला जे काही करायचं राहिलं तर मग मी बेडरूममध्येच करत बसते. तर काय घेतलं मी नाही ते पण मी तुम्हाला दाखवते. गुड्यापासून सुरुवात करते मी पहिले. आणि खूप उशीर झाला आता, इतकी थकली मी, खूपच थकलेली. आज सुद्धा माझे असे डोळे उघडत नव्हते. आणि किरकोळ वस्तू म्हणजे भरपूर आणलेलं आहे मी, जे दाखवण्यासारखं आहे ते दाखवणार. तर एवढं सामान झालं आता आणि माझ्या डोक्यातच नाही राहिलं तर आपल्याला बारीक किरकोळ सामान घ्यायचं आहे बुवा, आणि आपण पिशवी घेऊन गेलो नाही. आणि मी फक्त ही काळी पिशवी घेऊन गेलेली होती. तर मग पूर्ण सामान म्हटलं कुठे ठेवायचा, आणि अशी पण पिशवी घेतली असती पन्नास साठ रुपयाची, तर माझ्याकडे ही पिशवी नव्हती, तर मग मी ही पिशवी दीडशे रुपयाला घेतलेली आहे फुले मार्केटमधून आणि बाहेरच टांगलेल्या होत्या. तर म्हटलं चांगली पण आहे आणि कपडा पण खूप छान आहे तिचा वाला, तर मग मी दीडशे रुपयाला घेऊन घेतले. आणि कलर पण आवडला मला, खूप छान असा कलर आहे तिचा वाला.
तर तिच्यातच मी सर्व सामान ठेवत जाते. प्रस घेतली मी. पहिले मी ब्लॅक कलरची प्रस आणलेली होती, सेम तशीच आहे, फक्त तिचा हा बेल्ट वेगळा आहे. आणि माझं आहे ना ती प्रसचं काय झालं माहिती आहे का, हे असे बेल्टच तुटून गेलेले आहे. बस नवी आहे पण तिचा बेल्ट मी रिपेअर करून घेणार आहे. तर ही एक घेतली मी आणि याच्यात कलर म्हटलं ब्लॅक कलर आहे तर मग हा कलर घेतला. आपला मोबाईल वगैरे पैसे वगैरे व्यवस्थित राहतात त्याच्यामुळे. आणि एक छोटीशी पाण्याची बॉटलसुद्धा बसते. माझी पहिली प्रस होती ना तिच्यात पण बसायची एक पाण्याची बॉटल, मोबाईल आणि आपले पैसे, हँकी वगैरे बसून जात. तर मग मी ती घेतली. आणि गुड्याने बघा, गुड्याला जी पाहिजे राहतं ना ते घेते घेते घेते. गुड्याने अशी चप्पल घेतली. हे बघा, ही दोनशे रुपयाला दुकानातून घेतलेली आहे. भरपूर दुकानं शोधले पण तिला जशी पाहिजे होती तशी भेटत नव्हती. आणि तिची आणि माझी साईज एकच आहे, आम्ही दोघी मायलेकी यूज करू शकतो, म्हणून मी घेऊन घेते. मला पण होतं आणि तिला पण होतं त्याच्यामुळे. आणि तिचा पाय आतापासून खूप मोठा आहे तिचा पाय, तिला डायरेक्ट आठ नऊ नंबरची चप्पल लागते. सर्वजण हे करायचे, दीदीचा पाय किती मोठा आहे बुवा असं. तिकडं हो बेटा. आणि हो, मला गावाला जायचं आहे म्हणून मग मी राख्या वगैरे सुद्धा घेऊन आलेली आहे. तर इथं आहेत राख्या, अजूनही राख्या. तर हे बघा, देव राख्या पण घेऊन आलेली आहे आणि आपल्या साध्या राख्या पण हे घेतल्या मी, चार डझन घेतलेल्या आहे. तर मी सांगेनच पुढे काय आहे ते. आणि हे तर ब्युटी बँड. तर या देव राख्या ठेवते मी. आणि हे तर असंच आपलं मेकअपचं सामान आहे थोडंसं. आणि इथं मी निशा मेहंदी यूज करते. हे बघा, इथं मी पूर्ण पॉकेट घेऊन येते. आमची साहेबी निशाच यूज करते आणि मी पण निशाच करते, त्याच्यामुळं पूर्ण पॉकेट घेऊन येते मी. क्लिपा लागता, गुड्याला पण लागता आणि मला पण लागता, त्याच्यासाठी दोन पॉकेट घेऊन आलेली आहे. मेहंदीचे कोन घेऊन आलेली आहे. अलग अलग ठेवते कारण की बांगड्या घेऊन आली मी माझ्यासाठी, कडे दोन कडे आणि खूप छान असे हे बघ.
आणि एवढंच मार्केट, एवढं सामान घ्यायला मला म्हणजे आम्ही गेलो होतो चार वाजता आणि तिकडनं आलो नऊ वाजता दोघी मायलेकी. हे बघा, दिसतंय का? खूप छान अशा आहे. आणि एक जोड मला आवडलेला होता, पण गुड्याने घेऊ दिला नाही मला. मम्मी बस झालं, किती घेते बुवा असं. तर मग मी नक्की आणणार. खूप छान असा. त्याच्यात आपण हिरव्या बांगड्या वगैरे सुद्धा घालू शकतो. आणि ह्या घेतल्या मी माझ्या साडीसाठी, साडीवरती मॅचिंग होती. ह्या मी तीस रुपये डझन आणलेल्या आहे गावातून. आणि या घेतल्या मी साठ रुपयाच्या, साठ का सत्तर रुपयाच्या आहे. ते काही म्हणजे एवढं लक्षात राहत नाही एवढं सामान घेतलं तर. हे बघा बारीक आहे आणि बारा बांगड्या आहे त्याच्यात. याच्यात सुद्धा राख्या आहे. हे बघा, नाही त्या ह्या एक डझन आहे वाटतं, मी पहिले ठेवल्या त्या, आणि ह्या आहेत तर चार डझन आहे. टाचन पिना. आणि मी ह्या, ह्या यूज मी ह्याच यूज करते बॉल पिना. छान राहता, याच्याने साडी वगैरे फाटत नाही. पहिले किरकोळ छोटे छोटे मोठे सामान दाखवून देते. आणि माझ्यासाठी मला ही आवडली चप्पल, तर मग मी ही घेऊन आले. तर ही फक्त दीडशे रुपयाला भेटलेली आहे. मस्त आहे. माझा बी पाय खूप मोठा आहे, मला लागते आठ नंबर चप्पल. आणि गुड्याला आणलं एक टॉप. गुड्याच्या अंगावरती इतकं भारी दिसत होतं ना, काय सांग. आणि एक जीन्स घेतली मी तिला. तिच्याकडे हा कलर नव्हता जीन्सचा, तर मग हा घेतला तिने. ट्राय करून बघितली होती. आणि या दोन पॅन्टी आपल्या लॅगीस आहेत त्या. काजळ घेतलं. मला सापडले पैसे तीनशे वीस रुपये. याच्यात असतील ना मग, याच्यात बी टाकत होती काही बाकीचे, दुसरी पर्समध्ये बी होते, टाकून देऊ. याच्यात कॉम्पॅक्ट पावडर आणि concealer plus foundation, concealer concealer plus foundation हे आहे. आणि हे तर कॉम्पॅक्ट पावडर.
आणि हो, आमच्या साहेबांना चप्पल घेतली मी, आमच्या घेतल्या तर म्हटलं मग यांना पण घेऊन घेते. यांची पण थोडीशी खराब झालेली होती तर. आणि मी जे आणते ना ते आमचे साहेब घालून घेता, असं नाही आहे तुम्ही आणलं बुवा आणि तू आणलं बुवा आणि मी कशी घालू असं. आणि ते काही म्हणजे माझी चॉईस घालता, मी आणली तर घालता, नाही तर मग ते तुटलेली पण घालून घेतात, असं आहे आमच्या साहेबांचं. तर मी घेऊन येते, आमचं आणलं म्हणजे त्यांचं घेऊन येते. आणि त्यांच्यासाठी मी आणले काल टी शर्ट तीन, तर तुम्हाला त्यांचीसुद्धा शॉपिंग केली मी नी. मी किती भारी मग हा, माझीच केली नाही, मी माझंच बघितलं नाही, माझ्या नवऱ्याचं पण पाहिलं मी नाही, मुलांचं बघितलं. हे बघा, आणि एक हा हे प्लेन आणलेलं आहे आणि हे आहेत असे ब्लॅक लायनिंगचे. आणि त्यांना आहे ना माहिती का, ब्लॅक टी शर्ट, ब्लॅक कलरचे शर्ट खूप छान वाटतात, त्याच्यामुळे ना मी एक तरी आणते. हे बघा, आणि हे बघा, हे एक आणलं. आणि त्याचा कलर म्हणजे मध्ये कलर चेंज आहे, असे पट्टे पट्टे खूप छान असं टी शर्ट आहे ते, मला आवडले म्हणून मग म्हटलं घेऊन घेतले. आणि तीन घेतले मी, एक नाही घेतलं, तीन घेतले. आणि आवडतं आमच्या साहेबांना. आणि काल किती पैसे म्हणजे तरी मला किती लागून गेले, पाच हजार रुपये लागून गेले काल.
पोलीस कर्मचारी दिले जात संशयास्पद कृत्य अमरावती एकच खळबळ उडाली.
उडून आली, एवढ्या सामानात पाच हजार रुपये लागले मला.
राज्य राखीव दलामध्ये पोलीस काम करतात.
पण त्यांच्यासाठी पण घेऊन आली मी. म्हटलं आता त्यांना कसं, आता मी आम्ही गावाला जाणार आहे आणि नवे कपडे सर्वांचेच नवे कपडे राहता म्हटलं. आणि आमच्या साहेबांचे टी शर्ट यूज केले गेलेले होते, म्हणजे धुतलेले होते, आहेत त्यांच्याकडे टी शर्ट असं नाही असं, पण धुतलेले होते, तर म्हटलं घेऊन घेते. आणि त्यांना आहे ना माहिती आहे का, शर्टपेक्षा टी शर्ट खूप आवडतात.
पण पोलिसांच्या वस्त्रात
कुठेही जाईना नाईट पॅन्ट आणि टी शर्ट, नाही तर मग जीन्स टी शर्ट
सुरुवात केली. त्यांना एक वेगळीच मिळाली.
त्यांचं असं आहे, मग घेऊन येते मी.
दुपारच्या आला होता. त्यांची क्रूर हत्या करण्यात आली होती. खलनायक म्हणजे
आणि
राहुलनेच या हत्येची
पाच हजार रुपये घेऊन गेली होती मी. परत यांना मी पाचशे रुपये टी शर्टांमध्ये टाकायला लावले ऑनलाईन, ते वेगळे साडे म्हणजे तसे साडेपाच हजार रुपये लागले मला. तर चला, अशी होती आमची शॉपिंग. भरपूर असं सामान किरकोळ किरकोळ घ्यायचं होतं माझं, आणि तरी पण भरपूर असं आम्हाला आठवण राहिली नाही. क्लचर पण घेतलेला होता मी, मला क्लचरच नाही सापडला. कुठं?
ताईला.
हां ठीक आहे, ते जात आहे ताईल घ्यायला. क्लचर पण होता, मी एक क्लचर आणलेला, मला तो सापडला नाही परत. हां अंगठ्या घातलेल्या बघते आम्ही एक मिनिट. मस्त आहे वेलवेटचं. आणि मी करून आणल्या सोन्याच्या अंगठ्या.
सोन्याच्या अंगठ्या. आणि सोनं किती महाग झालेलं आहे, सोन्याच्या नाही या. तर सर्व घालून दाखवते. गुड्याने एक घेतली त्याच्यातली, गुड्या घालून गेली वाटतं. हे बघ, जवळून दाखवते मी सोन्याच्या अंगठ्या. आई ग क्लचर. आणि हा वीस रुपयाचा आहे. आणि माझे बोट आहे ना, बोटांकडे लक्ष देऊ नका, बोट थोडे वाकडे माझे, तेढे मेढे. बघितल्या, बोट माझे थोडे खराब आहे. काय करता, मजबुरी माझी. तरी मी माझे माझे कामं करू शकते, मी काही एवढे हे नाही येते. थोडेसे मला संधिवात झाला होता, त्याच्याने ते बोट थोडे तेढेमेढे झालेले, पण चालता. फोटो काढते एक मिनिट. चला बाई, किती काम आहे माझे. तर हे सर्व सामान ठेवून देते आणि स्वयंपाकमध्ये मी काय बनवलंय ते पण मी तुम्हाला दाखवते. तर थोडक्यात मी भाजीची फोडणी पण दाखवणार तुम्हाला. सिंपल अशी फोडणी राहते माझी भाजीची. तर हे सामान मी ठेवून देते आणि मग बोलते तुमच्याशी. तर भाकरी करून झालेल्या माझ्या, किचन ओटा आवरून झालेला आहे. तर बुधवारचा बाजार आहे, तर मग मला बाजारात जायचं आहे आणि आमचे साहेब येणार आहे माझ्यासोबत. तर मी बनवते शेंदोळीची भाजी, मस्त भाकरी चवळी घालून. हे बघा मस्त अशी चवळीची भाजी, चव म्हणजे चवळीची चवळी घालून शेंदोळीची भाजी बनवते. आज म्हटलं थोडंसं पातळ काहीतरी बनवावं, रोज रोज तेच असं कोरडं कोरडं खाऊन कधीतरी वाटतं आपल्याला पातळ खावं. सिंपल अशी मी पहिले पण दाखवलेली आहे शेंदोळीची भाजीची रेसिपी, पण म्हटलं चला आता शॉर्टकट दाखवून देते, बनवते. तर जिरं टाकते मी आणि जास्त काही टाकायचं नाही आपल्याला, असं मसाला वगैरे काही टाकायचे नाही जास्त. पटकन होणारी अशी भाजी आहे.
आणि इथं घेतलंय मी शेंगदाण्याचा कुट्टा आणि माझे लसूण आणि जिरं मी मिक्सरला फिरून घेतलेलं राहत, त्याच्यामुळे टाकायची काही गरज राहत नाही वरून लसूण. तर याच्यात टाकते मी तिखट आणि शेंगदाण्याचा कुट्टा. शेंगदाण्याचा कुट्टा टाकला. आता टाकते हळद. आणि मी आहे ना शिजवताना आहे ना मीठ टाकलेलं आहे, तर आपल्याला बघ पाहूनच मीठ टाकायचं आहे. शिजताना आहे ना मीठ टाका, कसं आपलं शेंदोळींना पण भिजतं आणि बेततं, शेदोळी शेंदोळींना पण मीठ लागतं आणि आपले चवळीला पण मीठ लागतं, त्याच्यामुळं मग मी पहिलेच टाकून देते. आणि काय होतं काय माहिती मला आहे ना बाजरीचं पीठ दळून आणलं ना तर दोन तीन दिवस सारखं भाकरी खाऊशी वाटतं. मस्त ताजं पीठ राहतं दळलेलं आणि खरपूस अशी भाकर लागते. याच्याबरोबर मस्त उडदाचे पापड, नाहीतर मग गहू तांदूळचे म्हणा, नागलीचे म्हणा भाजून घ्यायचे, मस्त कांदा लोणचं, गावाकडची मस्त <laughs> आठवण येते लगेच. हे बघा बस झाली माझी भाजी. आणि तुम्हाला किती पातळ ठेवायची किती घट्ट ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. मी थोडं पाणी टाकते, म्हणजे थोडी शिजू दे ना मी एक ग्लास पाणी टाकलं नाही तरी. आणि मीठ चेक करून घेते. हा थोडं वाटतंय मला. मिठाची बरणी वरतीच राहू देते, मुलं जर जेवतील तर मग. भाजीपाला लावला आणि मग जेवायला बसलो आम्ही. तर आता बघा दहा सव्वा दहा होत आलेले आहे. राऊंडसुद्धा मारून आली, सर्व आवरून झालेलं आहे माझं. फक्त गवारच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा साफ करायच्या आहेत, तर त्या मी सकाळी साफ करणार. आता खूप कंटाळा पण आलेला आहे मला. आणि आमचं काय होतं काय माहिती, ऐकवाचं पाणी जर येत नाही ऐकवाला, तर ते ऐकवा ते आल्या आल्यापासून राऊंड मारून आले आणि लगेच ऐकवा मागे लागलेले, तर ते ऐकवा साफ करताय. मग मला म्हटलं आता कंटाळा येतोय, आता मी पण झोपते. आणि काय काल थकून गेलेली होती ना, काल खूप थकलेली होती, त्याच्यामुळे ना आता लगेच झोप लागते मला, कारण की मग सकाळी मला पटकन उठावं लागतं. नाही बी झोप आली ना तरी मग मी झोपून घेते बेडवरती, थोडाफार मोबाईल बघते, मग बरोबर झोप येते मला. आणि दहा सव्वा दहा होऊन गेले आता. तर आजचा व्हिडिओ पण इथंच थांबवते, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मग. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.